रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री सामाजिक न्याय व सक्षमीकरण यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहर अध्यक्ष भास्कर वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आलं. ठाण्यामध्ये SC आणि ST आरक्षण वर्गीकरणाच्या विरोधात जाहीर समर्थन कोर्ट नाका येथे भव्य धरणाचे आयोजन विरोध करण्याकरिता करण्यात आलं आहे. हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा. बदलापूर येथे अल्पवयीन विद्यार्थिनींचे शोषण करणाऱ्या नराधमास फाशी देण्यात यावी. देशातील सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटना यांनी संपूर्ण भारत बंदची हाक दिली होती, पण ठाण्यामध्ये अल्पवयीन मुलींवर झालेल्या शोषणामुळे वातावरणात तंग असून समाज घटकातील झालेल्या अन्यायाविरोधात सर्व आंबेडकरी जनता नेहमीच रस्त्यावर उतरत असते. पोलीस यंत्रणेवर येणारा ताण यामुळे आम्ही सर्व आंबेडकरवादी ठाण्याच्या पक्ष संघटनांनी भव्य धरणं आंदोलन करण्यात आले. तर या धरणे आंदोलनाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाच्या SC आणि ST आरक्षणमधील वर्गीकरण दिलेला निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. बदलापूर येथे अल्पवयीन विद्यार्थिनींचे शोषण करणाऱ्या नराधमास फाशी देण्यात यावी या मागण्या करण्यात आलेल्या आहेत. या मागण्या पूर्ण न झाल्यास न्यायालयीन व रस्त्यावरील तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष ठाणे शहर भास्कर वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी कोर्टनाका चौकात काही काळ रास्ता रोको करण्यात आले. युवक आघाडी अध्यक्ष विनोद भालेराव, महासचिव प्रमोद इंगळे, अध्यक्ष दिवा शहर दिनेश पाटील, बबन केदारे, विशाल ढेंगळे, उपाध्यक्ष ठाणे शहर तात्याराम झेंडे, शंकर पाटील, विभाग प्रमुख वागळे, IT sale Saurabh Adalge, सचिव RPI Kailas Surwade, प्रवक्ते दत्तू जानराव, उपाध्यक्ष आदी मान्यवर, महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इथं ठाणे शहरातील सर्व दलित, SC आणि ST ते सर्व लोक उपस्थित आहे, कारण सुप्रीम कोर्टाने जो SC STचा वर्गीकरणाचा जो आदेश दिलेला आहे आणि SC STला नॉन क्रिमिनलच्या दायऱ्यात आणण्याचा जो त्यांनी आदेश दिलेला आहे, त्या आदेशाच्या विरोधात ठाणे शहर जिल्ह्यातील दलित आणि आदिवासी बांधवांनी आंदोलन करून त्याचा निषेध केलेला आहे. तो निर्णय केंद्र सरकारने तसेच राज्य सरकारने लागू करू नये ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर बदलापूरमध्ये किंवा ठाण्या जिल्ह्यामध्ये मागे ज्या काय घटना घडल्या किंवा उरणमध्ये जे काय महिलावरती अन्याचार झाला, बदलापूरमध्ये जे 3.5-4 वर्षाच्या मुलीवरती अन्याय अत्याचार केला, तो जो काय आहे त्याच्या विरोधात आमच्या सगळ्यांचा निषेध आहे. सरकारने फास्ट ट्रॅक कोर्ट ताबडतोब निर्णय घेऊन, फक्त उज्ज्वल निकम देणं म्हणजे लगेच काम होतं असं नाही. उज्ज्वल निकमामुळे कितीक लोकांना फाशी झाली असं आम्हाला एकही ऐकवत नाही. आणि जे उज्ज्वल निकमाचा जे काय विषय आहे, मग RSSचा विषय त्यांच्या डोक्यात आहे. ते भाजपचे उमेदवार होते, त्यामुळे उज्ज्वल निकम निवड त्यांच्या कोर्ट न्यायालयात त्यांच्या जर कोर्टात त्यांना उभा केलं तर त्यांनी न्याय दिलेला नाही. त्याचं उदाहरण, मूर्तिमंत उदाहरण म्हणजे खैरलांजी हत्याकांड घडलं त्यावेळेस ह्याच उज्ज्वल निकमाने सरकारी वकील असताना त्यांनी निर्णय दिलेला नाही. त्यामुळे उज्ज्वल निकमावरती जे काय RSSचा विश्वास आहे तो आमच्या लोकांचा नाही आहे. जर का खरं ह्या पीडित महिला, मुलांना, मुलींना न्याय जर द्यायचा असेल तर चांगला चांगला निष्णात वकील सुप्रीम कोर्टात दिला पाहिजे, हायकोर्टात दिला पाहिजे, ठाण्या जिल्ह्याच्या कोर्टात दिलं पाहिजे, सेशन कोर्टात दिलं पाहिजे. तिथून ते केस चांगल्या प्रकारे ट्रायल करून ताबडतोब त्या माणसाला जो गुन्हेगार आहे आणि त्या गुन्हेगारी घालणाऱ्या, पाठीशी घालणाऱ्या सर्वांना फाशी झाली पाहिजे. कॉन्स्पिरसीची केस आहे, कायदा आहे, तो लागू झाला पाहिजे. ह्या दोन तीन गोष्टीसाठी आज आमचा इथं निषेध आहे. मग त्याच्यामध्ये केंद्र सरकारचाही निषेध आहे, भाजप सरकारचा निषेध आहे आणि महाराष्ट्र सरकारचाही निषेध आहे.
आजचा जो आंदोलन आहे हे 1 तारखेला परम आदरणीय बहीण मायावतीजींनी बसपातर्फे पूर्ण भारतभर बंदचं आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाची जी पार्श्वभूमी, जे 1 तारखेचा जो निर्णय दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने SC STच्या वर्गीकरण केल्यावरून त्यांना क्रिमिनल लावण्यात येत आहे. त्या आदेशाच्या विरोधामध्ये बहीणजींनी पुकारल्या बंदला सर्वांनी सहभागी दिलेला आहे. त्यामुळे इथे उपस्थित असलेल्या सर्व आपल्या दलित बांधवांचा मी पहिलं त्यांनी केलेल्या सहकार्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि देशामध्ये अशा कोणत्याही प्रकारे असंवैधानिक पद्धतीने केलेल्या गोष्टींना आमचा निषेध आहे. तो पूर्ण देशामध्ये आम्ही भारत बंदसाठी शांतपूर्ण आपण शांतमय पद्धतीने हा भारत बंद बोलवलेला आहे आणि तो सक्सेसफुल करत आहोत. त्यानुसार कॉलेजियम पद्धतीने जे न्यायाधीशांची नियुक्ती केली जाते ती न होता ज्युडिशियल पद्धतीने झाली पाहिजे. तर आज जर ज्युडिशियल पद्धतीने न्यायाधीश असते तर असा निर्णय आलाच नसता. तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. तसेच आपल्या SC ST OBC समाजाचे आजही जनगणना झालेली नाही आहे. ज्यांची जितनी संख्या भारी उतनी उसकी साझेदारी, जे मान्यवर कांशीराम साहेबांनी बोललं त्यानुसार त्या प्रत्येक घटकांना आरक्षणाचा त्या भेटलं पाहिजे आणि त्या सुद्धा ते वर्गवारी न लावता त्यांची मोजणे, त्यांची जनगणना करावी आणि त्यांना येणाऱ्या जनसंख्येनुसार त्यांना आरक्षण मिळावे, हीच आमची प्रमुख मागणी आहे त्याच्यामध्ये. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज हे आम्ही महामहिम राष्ट्रपतींना जिल्हाधिकाऱ्यातर्फे निवेदन देत आहोत आणि आमच्या या मागण्या आणि शांतपणे हा मोर्चा इथे त्यांना निवेदन दिल्यावर संपवणार आहोत. तसंच जर या याच्यावरती निर्णय नाही आला, सरकारने आश्वासन दिलंय पण त्याच्यावरती अजून कोणताही आदेश पास केला नाही, त्याचं बिल काही पास केलं नाहीये. जर त्यांनी बिल पास केला त्याला थांबलं जाईल, नाही तर पुन्हा पुढच्या आदेशाची पूर्तता म्हणून अजून मोठ्या संख्येमध्ये त्याचा निषेध केला जाईल.